अमावस्याच्या दिवशी तिघांचा करुण अंत. भीषण अपघातात तीन मृत्युमुखी. ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सव्वा आठ वाजताच्या सुमारास मौजे पिंपळगाव जोगा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत नगर कल्याण हायवे रोडवर पिंपळगाव जोगा फाटाचे जवळ नगर बाजूकडून कल्याण बाजूकडे जाणारी ब्रिझा कार व कल्याण बाजूकडून नगर बाजूकडे जाणारी टेम्पो ट्रॅव्हल्स बस यांचा अपघात झाला असून सदर अपघातातील वाहनांचे नंबर, मयतांची नावे व जखमींची नावे खालीलप्रमाणे आहेत. अपघातग्रस्त वाहने मारुती सुझुकी ब्रिझा एम एच त्रेचाळीस सी जी एकोणतीस तेरा. ब्रिझामधील मयत भाग्यश्री साहेबराव गायकर, वय अठरा वर्ष, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर व सविता साहेबराव गायकर, कळंब, तालुका अकोले, अहमदनगर. कुसुम मारुती शिंगोटे, वय पंचावन्न वर्ष, राहणार बदगी, बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. सध्या तुर्भे गाव सेक्टर वीस एपीएमसी भाजी मार्केट गायकर खाजगी शिकवणी केंद्र येथील होते. चालक साहिल साहेबराव गायकर, वय बावीस वर्ष, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. साहेबराव रामदास गायकर, वय बेचाळीस वर्ष, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. सुनीता कारभारी हाडवळे, वय सत्तावन्न वर्ष, राहणार लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. टेम्पो ट्रॅव्हल्स बस क्रमांक एम एच सत्तेचाळीस बी एल बेचाळीस एक्कावन्नचे चालक धनंजय स्वपनदास, वय सव्वीस वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार प्रेमनगर, बंगूरनगर, गोरेगाव ईस्ट, मुंबई, पोस्ट मोतीलाल नगर, मुंबई. क्लीनर ससोदर सुमिदर दास, वय चाळीस वर्ष, राहणार प्रेमनगर, बंगूरनगर, गोरेगाव ईस्ट, मुंबई, पोस्ट मोतीलाल नगर, मुंबई हे जखमी झाले आहेत. टेम्पो ट्रॅव्हल्समधील इतर चार ते पाच जण किरकोळ जखमी झाले आहेत. तसेच रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला काढण्यात आली असून वाहतूक सुरळीत चालू आहे. पुढील कायदेशीर कार्यवाही पोलीस करीत आहेत. मुख्य संपादक अयुब शेख, ओतूर, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.